नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे जागतिक दहशतवाद म्हणजेच दहशतवाद म्हणजे काय, त्याचा अर्थ आणि दहशतवाद निर्मितीचे कारणे कोणती आहे याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहे. तर अलीकडच्या काळामध्ये केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाला दहशतवादाने पछाडलेले आहे. रोजच कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दहशतवादी कृत्ये होत होतच असतात. अशा या दहशतवादी कृत्यांमध्ये विनाकारण निरपराध लाखो लोक प्राणास मुकतात. काही लोक कायमचे अपंग होऊन जातात. याशिवाय कोट्यावधी रुपयाची मालमत्ताही नष्ट होते. अशा दहशतवादी कृत्यांचा समाजजीवनावर अत्यंत विपरीत परिणाम घडत असतो. सुरुवातीच्या काळात दहशतवादी चळवळीचे स्वरूप एखाद्या देशापुरी पुरते मर्यादित होते, परंतु आता त्याचे स्वरूप अधिक व्यापक झाले असून अकरा स सप्टेंबर दोन हजार एकमधील अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ला लक्षात घेतल्यास दहशतवादाने जागतिक स्वरूप प्राप्त केले आहे असेच म्हणावे लागेल. स्वातंत्र्यानंतर भारताला दहशतवादी कारवायांना वारंवार सामोरे जावे लागले आहे. अगदी सुरुवातीच्या काळात भारतात दहशतवादी कृत्ये केवळ जम्मू काश्मीर व पंजाब या घटक राज्यापुरतीच मर्यादित होती, परंतु त्यानंतरचा काळ बघितला तर आज संपूर्ण भारतभर दहशतवाद पसरलेला दिसतो. आज भारतात रोज कुठे ना कुठे दहशतवादी कारवाया होत असतात. अशा या दहशतवादी संघटना भारतात बऱ्याच असून त्याचे उद्देशही वेगवेगळे आहेत. तथापि दहशतवादी कारवायाचा दुष्परिणाम सर्वसामान्य निरपराध निरपराध देशवासियांना भोगावा लागतो. भारतीय संसदेवरील हल्ला, गुजरातमधील अक्षरधाम मंदिरावरील हल्ला, मुंबईतील बॉम्बस्फोट, श्रीमती इंदिरा गांधी व राजीव गांधी यांची झालेली हत्या, याशिवाय हैदराबाद, काश्मीर या ठिकाणी झालेले बॉम्बस्फोट भारतातील प्रमुख दहशतवादी घटना होत आहेत. याशिवाय भारतातील अनेक प्रमुख शहरात रेल्वे, बसगाड्या, दुकाने, सार्वजनिक ठिकाणे अशा विविध ठिकाणी अनेकदा बॉम्बस्फोट घडवून दहशतवाद्यांनी देशातील शांतता व सुव्यवस्थेला प्रभावित केले आहे. तर दहशतवादाचा हिंसात्मक मार्गावर विश्वास असतो. आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी दहशतवादी कोणत्याही मार्गाचा अवलंब करतात. त्याचे परिणाम काय होतील याचा ते विचार करीत नाहीत. आपले ध्येय साध्य करण्यासाठी दहशतवादी राष्ट्रविरोधी कृत्य करीत असतात. अशा या दहशतवादी कार्यामुळे देशाच्या विकासाला मोठी खीळ बसली आहे. तर आता आपण दहशतवादाविषयी काही व्याख्या आहे त्याचा अभ्यास करूया. जेन किंग यांच्या मते लोकांच्या मनात भीती निर्माण करून हिंसेची धमकी, कृती किंवा हिंसेच्या प्रचाराच्या योजनाबद्ध प्रयत्नातून दहशतवाद अनुभवास येतो. त्याचप्रमाणे अमेरिकेचा गुन्हे अन्वेषण विभाग यांच्या मते राजकीय व सामाजिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी व्यक्ती, मालमत्ता, शासन, जनता यामध्ये आतंक किंवा दहशत निर्माण करण्यासाठी हिंसक किंव किंवा बळाचा वापर करणे म्हणजेच दहशतवाद होय. तसेच श्वर्जेन बर्जर यांच्या मते आपले उद्दिष्ट साध्य करण्यासाठी बळाचा वापर करून लोकांमध्ये भीतीची भावना निर्माण करणे म्हणजे दहशतवाद होय. तर दहशतवाद म्हणजे आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी संघटित होऊन हिंसात्मक कृतीच्या मार्गाने लोकांमध्ये भीतीची भावना निर्माण करणे होय. थोडक्यात दहशतवादामध्ये हिंसेचा मार्ग, भीतीची भावना, विशिष्ट उद्दिष्ट दिसून येते. तर आपण दहशतवाद निर्मितीची जी काही कारणे आहे ती कारणे पाहूया. तर अलीकडच्या काळात जगात सर्वत्र दहशतवादाचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. समाजात दहशतवाद निर्माण करण्यासाठी शेकडो दहशतवादी संघटना निर्माण झाल्या आहेत. या संघटनांचे उद्दिष्ट सारखे नसते. कधीकधी या संघटना आपले उद्दिष्ट उद्दिष्ट स्पष्ट मांडतात तर कधी त्यांचे उद्देश उघड नसतात. साधारणतः दहशतवादाचे उद्देश आपल्याला पुढीलप्रमाणे सांगता येतील. त्याच्यामध्ये आहे शासनाच्या ध्येय धोरणाचा निषेध व्यक्त करणे. दोन, आपल्या विचारधारेचा समाजात प्रचार करणे. तीन, आपल्या संघटनांना जनतेचे समर्थन प्राप्त करणे. चार, देशातील शांतता सुव्यवस्था धोक्यात आणून सरकारला झुकावयास भाग पाडणे. पाच, दहशतवादी कृत्यातून आपल्या मागण्या सरकारपुढे प्रभावित प्रक्रिया मांडणे. अशा कृतीतून सरकारचे व लोकांचे लक्ष वेधून घेतले जाते. नंबर सहा आहे सरकार, पोलीस यंत्रणा, कायदेव्यवस्थेचे शक्तीचे उ खच्चीकरण करणे होय. तसंच सात नंबर आहे लोकांचा सरकारवरचा विरोध कमी करणे. दहशतवाद दहशतवादाचे असे अनेक उद्देश असून या उद्देशाच्या पूर्तीसाठी या संघटना हिंसात्मक मार्गाचा अवलंब करतात. तर भारतातील घटक राज्यातील दहशतवाद किंवा काश्मीर, पंजाब यांच्यामधील दहशतवाद हे सुद्धा या दहशतवादाचे कारण आहे. आता दहशतवादाचे कारणे सांगताना भारतात दहशतवाद निर्माण होण्याचे विविध कारणे आहेत.
त्याच्यामध्ये एक म्हणता येईल की भारतीय समाजात प्रचंड आर्थिक विषमता आहे. विशिष्ट भागातील समाजात असलेली विकासातील विषमता हे दहशतवाद निर्मितीचे प्रमुख कारण ठरले आहे. भारतातील काही प्रदेशात कमालीचे दारिद्र्य, बेरोजगारी, उपासमारी, भ्रष्टाचार दिसून येतो. परंतु या गंभीर समस्येकडे सरकार डोळेझाक करीत असते. शासनाच्या या उदासीन प्रवृत्तीचा परिणाम म्हणून दहशतवादाला चालना मिळाली आहे. भारतीय शासन जाणीवपूर्वक विशिष्ट धर्मियाकडे विकासाच्या संदर्भात दुर्लक्ष करीत असतो. तसेच शासन त्यांच्यावर अन्याय अत्याचार करीत असते अशी भावना त्या विशिष्ट धर्मातील लोकांमध्ये निर्माण झाल्याने दहशतवादाला प्रोत्साहन मिळते. भारतातून फुटून बाहेर पडण्यासाठी भारतातील काही भागात दहशतवादी संघटना निर्माण झाल्या आहे. काही आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना भारतातील दहशतवादी प्रवृत्तीला आर्थिक व शस्त्राचा पुरवठा करून दहशतवादाला चालना देतात. तसेच भारताचे शेजारील राष्ट्र दहशतवादी घुसखोरांमार्फत भारतात दहशतवाद पसरवीत असते. अशा प्रकारे भारतात दहशतवाद वाढण्याचे विविध कारणे आपल्याला सांगता येईल. तर तुम्हाला अजून याविषयी सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.